अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? चला मग बाळांनो, आपण आहे ना आज गोड काहीतरी बनवूया, ते बी पटकन बनन असं बनवूया. मी आज तुम्हाला आहे ना झटपट Shevayachi kheer बनवून दाखवणार आहे. तुम्ही जेवण केल्यावर तुम्हाला काहीतरी गोडधोड खा वाटतं ना, मग अशी मी Shevayachi kheer बनविते ना, अशी बनवायची Shevayachi kheer. ही खीर आहे ना बनवायला खूप सोपी आहे आणि खायला पण खूप मस्त लागती. ही खीर आहे ना पण तुम्ही गरमागरम खा, मग खीर आहे ना एकच नंबर लागती बघा. Shevayachi kheer बनवायला ना मी ह्या शेवया घेणार आहे. हे आहेत ना भाजलेल्या शेवया आहेत आणि हे पाकिट आहे ना बाजारात भेटत. हे बघा बाळांनो, Shevayachi kheer बनवायला ना मी शेवयाचं पाकिट विकत आणलंय. शक्यतो तुम्ही ना भाजलेल्या अशा बारीक शेवया घ्या, मग खीर चांगली बनती. बिना भाजलेल्या आहेत ना कच्च्या बी शेवया मिळत्यात, त्याच्यापेक्षा आहे ना तुम्ही ह्या भाजलेल्या शेवया घ्या, कारण आहे ना कच्च्या शेवयाला लय वेळ भाजावा लागत आणि ते आहेत ना लवकर खराब होत्या, त्याच्यापेक्षा आपल्या भाजलेल्याच घ्यायच्या. तर मी ना अर्धी वाटी भाजलेल्या बारीक शेवया घेतल्यात, मी ना अर्धी वाटी साखर घेतली. तुम्हाला ना किती गोड खीर पाहिजे त्याच्या अंदाजाने साखर घालायची तुम्ही. ह्या पातेल्यात आहे ना अर्धा लिटर मी घट्ट म्हशीचं दूध घेतलंय. दुधाला आहे ना आधीच मी गरम करून ठेवलं होतं, आता हे गार झालंय. चला आता खीर बनवायला आहे ना मी गॅसवर खोलगट कढई ठेवलेली आहे. मी ना गॅस बारीक केलेला आहे आणि शक्यतो खीर बनवायला आहे ना अशी खोलगटच भांडं घ्यायचं आणि खोलगट भांड्यामध्ये ना खीर चांगली शिजल्या जाते. कढईमध्ये ना एक छोट्या चमचा गावरान तूप घालू. आता हे तूप आहे ना गरम करून घेऊ. आता हे तूप गरम झालंय, आता या शेवया घालू याच्यात. बाळांनो शेवया भाजायला आहे ना थोडंसं तूप घालायचं. यांना आहे ना 7 ते 8 मिनिटं आहे ना चांगलं सुगंध येऊपर्यंत लाल रंगावर भाजून घेऊ. बाळांनो आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे, पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बरं का.
तुम्ही जर जास्त तूप घातलं ना शेवया भाजायला, मग खीर केली ना आपण, मग ती तूप खिरीच्या वर तरंगत असं, मग खीर खायला आहे ना लई तुपट लागती. त्यामुळं काही थोड्या तुपात चांगल्या लाल जरद शेवया भाजून घ्यायच्या. हे बघा शेवयात ना मस्त लाल झाल्यात, एवढ्यापर्यंतच भाजायच्या, जास्त नाही भाजायच्या. जास्त भाजल्या ना मग त्या जळत्या आणि खिरीची चव आहे ना सगळी बिघडन. हे शेवयात ना छान भाजल्या, आता सुगंध पण लई छान सुटला आहे. आपण याच्यात आहेत ना 1/2 लिटर दूध घालू. त्याला आहे ना 4-5 मिनिटं चांगलं बारीक गॅसवर उकळून घेऊ. मग काय होईल, शेवयात ना चांगल्या दुधात शिजत्यान आणि खीर पण घट्ट होईल. पहा आता आपल्या खिरीला उकळी आली. पहा खीर मस्त घट्ट पण झाली. शेवया घातल्या होत्या याच्यात, ह्या पण छान शिजल्यात. आता आपण याच्यामध्ये नाही साखर घालू. आता साखर घातली ना याच्यात 2-3 मिनिटं याला चांगलं शिजून घेऊ. आता याच्यामध्ये ना अर्धा छोटा चमचा इलायची पावडर घालू. याच्यात थोडे चारुळे घालू. चारुळे आहेत ना खिरीवर तरंगले ना मग खूप भारी लागत आहेत खायला. याच्यात आहेत ना थोडे काजू बदाम कापून घेतलेत, हे पण याच्यात घालू. थोडे पिस्ता आहेत ना बारीक कापून घेतलेत, ते पण घालू. थोडे किशमिश घालू. पहा बाळांनो किती मस्त उकळी येऊन राहिली आपल्या खिरीला. ही खीर आहे ना छान घट्ट झाली बरं का. मी तुम्हाला आहे ना वर खाली करून दाखवते. पहा किती घट्ट झाली. चला आता ही गरमागरम खीर आहे ना आपण काढून घेऊ. पहा आपली खीर किती मस्त झाली, शिजली बिन चांगली दाटसर झाली. ही खीर आहे ना गरम आहे, थंड झाली मग आणखीन घट्ट होईल. तुम्ही आहे ना ही खीर गरमागरम खा, नाही तर फ्रीजमध्ये थंड करून खा. मग बाळांनो आवडली तुम्हाला आजीची Shevayachi kheer? बनवताना तुम्ही नक्की बनवा बरं का. किती मस्त मधुर आहे ही खीर, जेवणानंतर खूप चांगली लागते खायला. चला बाळांनो तुम्हाला ना थोडी खीर मी खाऊन दाखवते. इतकी भारी झाली ना ही खीर, एकच नंबर झाली बघा. मला आहे ना बाळांनो ही खीर खूप आवडली. मी आता हिला आहे ना एवढी पण पिणार आहे. तुम्हाला आहे ना माझी खीर आवडली असती तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा बरं का. हसा खेळा, खूप खूप मजा करा. थंडीमध्ये आहे ना झटपट गरमागरम आजीसारखी Shevayachi kheer बनवून खा. आणि Shevayachi kheer बनवताना ना बाळांनो तूप आहे ना एकदम कमी घालायचं आणि दूध म्हशीचं घट्ट घालायचं, मग लई भारी खीर होती, छान होती खीर.
आणि खीर बनवताना ना तुम्ही भाजलेल्या शेवया घ्या, मग तर काही खीर लई चवदार होती. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.